भारतीय जनता पार्टीच्या वतीने अंबरनाथ येथे गुणवंत विद्यार्थी गौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. हा कार्यक्रम maharashtra प्रदेश सरचिटणीस गुलाबराव करंजुले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अंबरनाथ पूर्व शहराध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील आणि कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील यांच्या पुढाकाराने स्वानंद मॅरेज हॉलमध्ये पार पडला. या कार्यक्रमात 10वी आणि 12वी परीक्षेत 80% आणि त्यापेक्षा अधिक गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. त्यांच्या यशाबद्दल अभिनंदन करताना उपस्थित मान्यवरांनी कौतुकाची थाप देत विद्यार्थ्यांना उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्यात. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद व समाधान झळकत होते. या सन्मान सोहळ्यात 10वी आणि 12वीत यशस्वी झालेल्या मुग्धा समीर नवरे, रुद्र रमेश आंबले, ध्रुव ढसाळ, पूजा आंबोकर, श्रेया मेदने, महिका व्यास, भूमिका नेरेटी, वेदांत कोर, मंजिरी मोरे, तीर्था दशपुते, प्रवीण कुमार गुप्ता, टीना रावत, मोमिता मंडल, यश बिराजदार, अनुष्का हांडे, लेखानी पाटील, कार्तिकी गुळवे, जान्हवी कगे, दृष्टी गाडवे, दर्शन दरेकर यांचा समावेश होता.
विद्यार्थ्याचा सत्कार का करावा असं वाटलं? कारण की जर तुम्ही मोठे झालात तर अंबरनाथचं नाव मोठं होईल आणि अंबरनाथचं नाव मोठं करण्यासाठी तुम्ही जे मेहनत कराल, तुम्हाला काहीतरी प्रोत्साहन मिळावं आणि त्याचबरोबर तुमच्या आईवडिलांचंसुद्धा नाव मोठं व्हावं म्हणून या ठिकाणी भारतीय जनता पक्षातर्फे तुमचा सत्कार आयोजित करण्यात आलेला आहे. ज्यावेळेस डॉक्टर आणि चार्टर्ड अकाउंटंट यांना स्टेजवर बोलवलं तर त्यांना प्रश्न पडला, आम्हाला का बोलवलं? परंतु जसं सूर्याला माहीत नाही की मी किती लोकांना प्रकाश देतो, तसं हे अंबरनाथचे आयकॉन आहेत दोघं. यांनी अंबरनाथमध्ये राहून अगदी परिस्थितीवर मात करून एक डॉक्टर झाले, एक चार्टर्ड अकाउंटंट झाले आणि यांचं अनुकरण आणि यांचं उदाहरण आपल्याला मिळावं म्हणून त्यांना आपण या स्टेजवर बोलवलं. माझ्यासमोर बसलेल्या जे काही विद्यार्थी आहेत, विद्यार्थिनी आहेत, याच्यातला कोणी डॉक्टर होऊ शकतो, कोणी चार्टर्ड अकाउंटंट होऊ शकतो, कोण मिनिस्टर्स होऊ शकतो, कोण चीफ मिनिस्टरसुद्धा होऊ शकतो.
बऱ्याच वेळा असा प्रश्न पडतो दहावी झाल्याच्या नंतर, म्हणजे आता तर तुम्हाला समजा TV आहे, इंटरनेट आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला उपलब्ध असल्यामुळं तुम्हाला त्याचं मार्गदर्शन मिळतं. आमच्या वेळेस अशी परिस्थिती होती की दहावी झाल्याच्या नंतर आर्ट्सला जायचं, कॉमर्सला जायचं का सायन्सला जायचं आणि ते कशासाठी जायचं हेच आम्हाला माहीत नव्हतं. माझा मित्र कॉमर्सला गेला आहे म्हणून मला कॉमर्सला जायचं आहे, मला 80% मार्क आहे तरी माझा मित्र आर्ट्सला गेला आहे म्हणून मी आर्ट्सला जायचं, अशी परिस्थिती आमच्या वेळेस होती. कारण मार्गदर्शन शिबिरंसुद्धा त्यावेळेस घेतली जात नव्हती, विशेष असं शिक्षणाला प्राधान्य त्यावेळेस दिलं जात नव्हतं. आणि आज तुम्हाला सगळ्या गोष्टी संपन्न आहेत.
कार्यक्रमाला DCP Sachin Gore, doctor Gautam Jatale, CA Dilip Sathe, CA Devendra Jain हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी DCP Sachin गोरे यांनी विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षा, सायबर गुन्हे, ऑनलाईन फसवणूक याबाबत जागरूक राहण्याचे तसेच मोबाईलचा अतिवापर टाळण्याचे मार्गदर्शन केले. या गौरव सोहळ्यास maharashtra प्रदेश सरचिटणीस गुलाबराव करंजुले पाटील, कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील, अंबरनाथ पूर्व शहराध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील यांच्यासह दिलीप कनसे, लक्ष्मण पंत, राजेंद्र कुलकर्णी, रुपाली लठ्ठे, पूनम जाधव, वृंदा पटवर्धन, साईनाथ गुंजाळ, मोहन कुलकर्णी, सुनीता लयाळ, ओमकार काळे, ईश्वर गुंजाळ, विजय सुर्वे, लक्ष्मीनारायण चव्हाण, प्रवीण महाजन, रीना मोरे, सुनीता लाड, कुसुम रोहिदास व मोठ्या प्रमाणात विद्यार्थी व पालक उपस्थित होते.